तया जीवात्मा सोपिला सदा तो रक्षणार, तो न्यायकाळी मला नाहीच सोडणार.
प्रभू येशू ख्रिस्तांच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये 103 स्तोत्राच्या 6व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, जाचलेल्या सर्वांकरिता परमेश्वर नीतीची व न्यायाची कृत्ये करीतो. नीती व न्याय या दोन्ही गोष्टी राजाशी संबंधित आहेत. नीती व न्यायाने राज्यकारभार करणारा राजा यशस्वी व लोकप्रिय होतो. सदाचरण, विवेक व सत्यतेचे वर्तन म्हणजे नीतीचे वर्तन. तर नैतिकतेने, विवेकाने, निष्पक्षतेने नियम व कायद्याला धरून दिलेला उचित निर्णय म्हणजे न्याय. प्रभू येशू ख्रिस्त लोकांस शिकवित असताना शास्त्री आणि परुषी व्यभिचार करीत असताना धरलेल्या एका स्त्रीला त्याच्याकडे घेऊन आले. देवाने इस्रायलाला दिलेल्या नियमशास्त्रानुसार अशा व्यक्तीला दगडमार करण्याची आज्ञा होती. त्यांनी येशूची परीक्षा पाहण्यासाठी म्हटले, आपण हिच्याविषयी काय म्हणता? प्रभू येशू तर खाली ओणवून बोटाने जमिनीवर लिहू लागला आणि ते त्याला एकसारखे विचारत असता तो उठून त्यांना म्हणाला, तुम्हामध्ये जो निष्पाप असेल त्याने प्रथम तिच्यावर दगड टाकावा. तो पुन्हा खाली बसून जमिनीवर लिहू लागला. प्रभू येशूचे हे शब्द ऐकून तेथे उभे असलेले सर्वजण एक एक करून निघून गेले. अर्थात देवाचे वचन सांगते, नीतिमान कोणी नाही, एक देखील नाही. खरे तर त्या स्त्रीवर पहिला दगड टाकण्याचा अधिकार केवळ प्रभू येशू ख्रिस्तालाच होता, कारण तो पवित्र, निर्दोष व निष्कलंक होता. तो व ती स्त्री दोघेच तेथे उरले असता त्याने त्या स्त्रीला विचारले, तुला दोष देणारे कुठे आहेत? तुला कोणी दंड ठरविला नाही काय? ती म्हणाली, कोणी नाही. तेव्हा येशू तिला म्हणाला, मीही तुला दंड ठरवीत नाही, जा, यापुढे पाप करू नको. प्रभूने नीतीने न्याय केला का? होय. त्या स्त्रीसह जगातील अखिल मानवजातीच्या पापांसाठी प्रायश्चित्त व्हावे म्हणून थोड्या दिवसात त्याने वधस्तंभावर स्वतःचे अर्पण केले व पापासाठी मरण हा नियम पूर्ण केला. तो सामर्थ्याने पुन्हा उठला. म्हणूनच तो त्या स्त्रीला म्हणू शकला, मीही तुला दोष देत नाही. प्रभू येशूवर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाला पापक्षमा देण्याचा त्याला अधिकार आहे. तो नीती व न्यायाने राज्य करणारा राजा आहे. त्याच्याकडून दंडमुक्त होण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
ख्रिस्त राये मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.